नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा फॅशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शॉर्ट कुर्ती कटिंग करणार आहोत आणि इथं पेपर पॅटर्न घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याकडे पेपर पॅटर्न आहेत. जर तुम्हाला शॉर्ट कुर्तीचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आता सध्या उन्हाळा आहे, त्यामुळे पूर्ण कपडे जे फुल कपडे असतात ते आपल्याला सहन होत नाही, गरम होतं. तर तुम्ही अशा पद्धतीचे शॉर्ट कुर्तीचे पेपर पॅटर्न आपल्याकडनं घेऊ शकतात आणि खूप सुंदर सुंदर अशा कुर्त्या शिवू शकतात. तर आता आपण याच्यावरून कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. आणि आपल्याकडे ब्लाऊजचे सुद्धा पेपर पॅटर्न आहेत. जर तुम्हाला ब्लाऊजचे कुठल्याही प्रकारचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर ब्लाऊजचे व्हिडिओ बघायचे असतील तर मंजुषा शिवण क्लास हे चॅनल सर्च करायचं आहे. ते चॅनल माझंच आहे, तर तिथं तुम्हाला सगळे ब्लाऊजचे व्हिडिओ मिळून जातील. डिझाईनचे ब्लाऊज आहेत, कटोरी आहेत, प्रिन्स कट आहे, सर्व प्रकारचे ब्लाऊजचे व्हिडिओ मी त्यामध्ये टाकलेले आहेत. तर इथं आपण आता कापड घेणार आहोत. इथं मी पेपर पॅटर्न कट करून घेतलेला आहे. 32 साईज आहे ही. आणि तुम्हाला जर आता डिटेलमध्ये व्हिडिओ बघायचा असेल माप कसे घ्यायचे तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की व्हिडिओ बनवेल. अशा पद्धतीने घडी करायची. मी तुम्हाला मोजून दाखवते कापड किती आहे आपण घेतलेला. 32 साईजसाठी शॉर्ट कुर्तीसाठी कापड मोठा आहे, रुंदी पण भरपूर आहे त्याची, उंची पण आहे. किती मीटर आहे ते दाखवते मी तुम्हाला. 1 मीटर आणि म्हणजे जवळजवळ 120 सेंटीमीटर कापड आहे. बघू शकता 47 इंच, 47.5 इंच कापड आहे आपला. 1 मीटरपेक्षा जास्त, 1.5 मीटरला कमी, 1.25 मीटर आहे. तर इथं अशा पद्धतीने घडी करायची आहे आणि घडी करून 4 पदरी घडी करायची, पण मी तुम्हाला वेगळं वेगळं कटिंग दाखवणार आहे. तर याचे मी 2 पार्ट तयार करणार आहे. 2 पार्ट आपण कट करून घेऊयात. तर इथं आपण 2 पार्ट कट करून घेतलेले आहेत. कुर्ती माझी अशा पद्धतीने सुद्धा उंचीला बसली असती, कापड एक्स्ट्रा घेतला असता तर, पण मला अशा पद्धतीने उंचीला बसवायची आहे आणि जो खाली कापड शिल्लक राहणार आहे तो आपल्याला स्लीवसाठी यूज करायचा आहे. तर एक भाग घेणार आहोत, 2 भाग केलेले आहे मी. तुमची जर यापेक्षा उंचीला जास्त असेल तर तुम्ही उंची पण जास्त घेऊ शकता. मी 22 ते 22.5 किंवा 23 इंच एवढीच उंची घेतलेली आहे. पूर्ण पेपर पॅटर्नची उंची माझी 25 आहे. शिलाई मार्जिन 2 इंच जाणार आहे आपलं, म्हणजे तयार आपली 23 इंच होणार आहे. तर इथं अशा पद्धतीने हा भाग ठेवलेला आहे आपण. तर आता आपण पाठीमागचा भाग ठेवून घेऊयात. जी बॅक साईड आहे ती ठेवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला ही बॅक साईड ठेवून घ्यायची आहे आणि कटिंग करून घ्यायची आहे. तर आता आपण टिक करून घेणार आहोत. मी अशा पद्धतीने पॉइंट पॉइंट काढून घेते, कारण व्हाईट कलरचा कापड आहे, ते डार्क टिक केलेलं व्यवस्थित दिसणार नाही.
उंची तुम्हाला तुमच्या हिशोबाने घ्यायची आहे. उंची समजा तुम्हाला आता ही शॉर्ट कुर्ती आहे, यामध्ये तुम्हाला उंची सुद्धा वाढवता येते, तुम्ही उंची सुद्धा वाढवू शकता. तर हा पाठीमागचा भाग आपला टिक झालेला आहे. तर आता कटिंग करून घेऊयात. इथून मी पॉईंट पॉईंटने टिक केलेला आहे. कापड व्यवस्थित आपला जॉईंट आहे का ते पण बघायचं आहे. उंची कट करून घेऊयात कुर्तीची. मी अर्धा इंच थोडं खाली एक्स्ट्रा घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण ही उंची कट केलेली आहे. आता आपण जो साईडचा भाग आहे तोही कट करून घेऊयात. हा भाग आपला कट झालेला आहे. कुर्तीचा जो पाठीमागचा भाग आहे तो कट झालेला आहे आणि असाच आपण पुढचा पण कट करूयात. पुढच्यासाठी पण इथं कापड आहे. मी कापडमध्ये दोन भाग करून घेतले होते आणि सोपं जातं ते कटिंग करायला, कारण एक भाग काढा, गळा कट करा, मुंडा कट करा, हे खूप अवघड आहे. तर अशा पद्धतीने ही सोपी कटिंग आहे आणि लवकर लक्षात येतं. जे नवीन शिकणाऱ्या ताई आहेत त्यांच्या खूप लवकर लक्षात येतं, म्हणून मी अगदी सोपी पद्धत दाखवत असते. तर हा आहे फ्रंट भाग म्हणजे पुढचा भाग. मी लिहूनही दिलेलं असतं. टिक करून घेऊयात. आणि इथं आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे पाठीमागच्या भागात, तर पुढच्या भागात पण मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेते. अशा पद्धतीने अगदी सविस्तर मी मार्किंग करून दाखवली आहे तुम्हाला.
हे दोघंही पार्ट निघालेत, पुढच्या भागातला पाठीमागच्या भागातला. यामध्ये आपण स्लीव्ज बसवणार आहे. 1.5 मीटरपेक्षा कमी कापड लागलेला आहे आपल्याला, त्यात स्लीव्जही आणि पुढचा भाग पाठीमागचा भागही. हा कॉटनचा कापड आहे, त्यामुळे अस्तर लावायची गरज नाही. कॉटन नंतर भरतं, जाळ होत असतं आणि उन्हाळ्याचं शक्यतो कॉटनच बरं पडतं वापरायला. गळा मी सिंपल गोल घेतलेला आहे, तुम्ही डिझाईनचा सुद्धा घेऊ शकता. तर हा भागही साईडला ठेवून देऊयात. आता स्लीव्ज कट करूयात. दोघंही भाग आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत. मी एकमेकावरती ठेवणार नाही, जॉईंट करणार आहे. अशा पद्धतीने मी जॉईंट करून घेतलेला आहे कापड आणि घडी करून घेतलेली आहे, बघू शकता. आता आपल्याला पाहिजे तेवढी उंची आपल्याला टाकायची आहे. बाहीची उंची तुम्हाला हवी असेल तेवढी बाहीची उंची मोजायची आहे. तर इथं आपण बाहीची उंची मोजून घेऊयात. तयार मी 16 इंच घेणार आहे, तर 17.5 इंचवरती टिक करून घेते. 17.5 इंचवरती टिक करून घ्यायचं आहे. आता आपल्याला चेस्टचा चौथा भाग टाकायचा आहे, म्हणजेच 8 इंच आणि प्लस त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं आहे. अर्धा इंच मी एक्स्ट्रा ॲड करते, नंतर जो राहिलेला कापड आहे तो आपण कट करून टाकत असतो. 3.75 इंच खुल्या भागाकडून कमी करायचा आहे. 2 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेली आहे, तर 2 इंचावरती एक पॉईंट ठेवलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला बाहीला शेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने बाहीला शेप दिलेला आहे. आता आपण बाहीचा दंडघेर मोजूयात. जिथं आपली उंची मोजलेली आपण मनगटापर्यंत असू द्या किंवा कोपरपर्यंत असू द्या, जिथपर्यंत उंची मोजलेली आहे तिथला आपल्याला दंडघेर मोजायचा आहे. तर मी थोडा लूजच घेतलेला आहे दंडघेर, म्हणजेच 5 इंच, पूर्ण गोल राऊंड 10 इंचचा घेतला आहे, लूज पकडला आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन घेते मी. आता आपल्याला स्केलने रेषा ओढून घ्यायची. अशा पद्धतीने मी रेषा ओढून घेतलेली आहे. कारण काय आहे, मार्कर डार्क आहे म्हणून मी पॉईंट पॉईंटने रेषा टिक करून घेतली.
अशा पद्धतीने आपण बाही कट केलेली आहे. आता दोन भाग घ्यायचे आहेत आपल्याला, दोन भाग खाली शिल्लक राहतील आणि दोन भाग वरची कटिंग करायची आहे.
हा बोला की. आले का ते इकडं? हॅलो. मी काय
बाही कटिंग करून घेतलेत, वरचे जे दोन भाग आहेत ते कट करून घेतलेले आहेत. मधोमध खाचा पाडून घ्यायचा आहे. आता आपण स्टिच कसं करायचं ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पेपर पॅटर्न ठेवून शॉर्ट कुर्तीची कटिंग कशी करायची ते दाखवलेली आहे. मी इथं हा जवळजवळ 5 मीटर कापड आणलेला आहे आणि त्याच्यामधून हा कट केलेला आहे. बाकी कापड आपला शिल्लक आहे. यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की वेगवेगळ्या कुर्तींची कटिंग कशी करायची आणि स्टिचिंग कशी करायची. तर आज आपण शॉर्ट कुर्तीची कटिंग केलेली आहे आणि गळ्याचा जो भाग आहे, जो गोल गळा आहे, तो तुम्ही डायरेक्टसुद्धा जॉईन करू शकतात किंवा क्रॉसमध्ये पट्ट्या करून सुद्धा कट करून सुद्धा जॉईन करू शकतात. तर तो कसा जॉईन करायचा, कसं शिवायचा आहे पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा फॅशन या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.